अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्राची मांडणी जर का तुम्हाला करायची असेल, गुरुचरित्राच्या पारायणाला जर का तुम्हाला बसायचं असेल आणि त्याची मांडणी जर का करायची असेल ती कशा पद्धतीने ती आपल्याला करायची आहे. तर बघा, गुरुचरित्राच्या पारायणाची मांडणी ही अगदी साधी सोपी आहे आणि यामध्ये अशी विशिष्ट कुठल्याही प्रकारची मांडणी नाही आहे. यामध्ये तुम्हाला फक्त काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते म्हणजे बघा, एक दत्तगुरूंचा फोटो, एक स्वामींचा फोटो, म्हणजे दत्तगुरूंचा किंवा स्वामींचा फोटो, दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती, त्याचबरोबर तुम्हाला एक एक कळस किंवा दोन कळस लागतील, एक व्यासपीठ लागेल किंवा किंवा एक पाट लागेल आणि त्याचबरोबर फुलं पानं लागतील, वात लागेल, समई लागेल, अशा पद्धतीने तुम्हाला आणि वस्त्र लागेल, ह्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या वस्तू लागणार आहे. तर बघा, हे कशा पद्धतीने तुम्हाला मांडायचं आहे, काय करायचं आहे सगळं मी तुम्हाला सांगते आणि नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मी द्यायचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज तुमच्यासाठी मी आणण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला ते नक्कीच आवडतील अशी आशा आहे. आणि व्हिडिओ नक्की आवडला तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ, अजून माहितीपूर्वक व्हिडिओ मला बनवायला म्हणजे मोटिवेशन मिळेल आणि मी छान व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर बघा, तुम्हाला काय करायचं, मी इथे एक फोटो लावते ज्यामध्ये मी गुरुचरित्र पारायणाची मांडणी केली होती. तर ह्या मा ह्या फोटोनुसार बघा, दोन कलर्स तुम्हाला लागतात, एक स्वामींचा फोटो किंवा दत्तगुरूंचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती किंवा दत्तगुरूंची मूर्ती, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं. सगळ्यात आधी काय करायचं आहे, तुम्हाला एक जागा आहे ती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला स्वच्छ करून घेतलं की खाली स्वस्तिक किंवा एक छोटंसं रांगोळी रांगोळी काढायची आहे. त्यावर तुम्हाला चौरंग चौरंग ठेवायचा आहे किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंग नसेल तर पाट ठेवा. त्यावर व्यवस्थित लाल, पिवळा, नारंगी, तुम्हाला लाल, पिवळा किंवा नारंगी या तिन्हीपैकी कोणता तरी रंगाचा तुम्हाला कपडा त्यावर टाकायचा आहे. लाल वस्त्र आपल्या बाजारात मिळतात, त्याप्रमाणे तुम्ही लाल वस्त्र सुद्धा टाकू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा म्हणजे समई जी तुम्हाला अखंड सात दिवस सप्ताहासाठी, तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर तीन दिवसासाठी, सात दिवस तर सात दिवसासाठी, अशा पद्धतीने एक समय किंवा दिवा जे काही तुम्ही अखंड ठेवणार आहात ते तुम्हाला लागणार आहे. आणि ते तुम्हाला व्यवस्थित त्याची अक्षता ठेवून फुलं फुलं वगैरे वाहून, गंध वाहून तुम्हाला त्या दिवाची पूजा करून दिवा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्ही वस्त्र मांडलेलं आहे तर त्यावर तुम्हाला एक कळस मांडायचा आहे. कळस मांडताना कळसामध्ये पाणी, पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, सुपारी आणि नाणं टाकायचं आहे आणि ते सगळं त्याच्यामध्ये घातल्यानंतर पाच पानं घ्यायची आहे विड्याची. विड्याची पाच पानं असली तरी चालेल, नसली तरीही चालेल. अशोकाची पानं घ्या किंवा आंब्याची आंब्याची पानं घ्या, कोणतीही पाच पानं घेतली तरीही चालेल. तुमच्या गार्डनमधल्या कोणत्याही पाच झाडांची पानं घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला नारळ जो आहे तो मांडायचा आहे. म्हणजे एक कलश, मंगल कलश तुम्हाला स्थापन करायचा आहे. जर तुमच्या देवघरात ऑलरेडी एखादा मंगल कलश असेल तर ह्या मंगल मंगल कलशाची स्थापना तुम्ही नाही केली तरीही चालेल. जर मंगल कलश तुमच्या देवघरात असेल तर तुम्हाला दत्तपीठ तयार करायचं आहे. दत्तपीठ बघा, इथे मी तुम्हाला ह्या दुसऱ्यामध्ये तुम्हाला दाखवते. दत्तपीठ म्हणजे एक कलश घ्यायचा घ्यायचा आहे. त्या कलशावर तुम्हाला तांदळाची एक मोठी ताटली ठेवायची आहे. जसं आपण सत्यनारायण पूजेत करतो, एक तांदळाची मोठी ताटली ठेवायची आहे आणि त्या ताटलीमध्ये तुम्हाला स्वा स्वामींची मूर्ती असेल छोटी तर स्वामींची मूर्ती छोटी असेल तर, दत्तांची असेल तर दत्तांची, किंवा त्याही दोन्हीमध्ये छोट्या नसतील मोठ्या मूर्ती असतील तर एखादी सुपारी ठेवली आणि त्याची पूजा केली तरीही चालण्यासारखं आहे. स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती, स्वामी दत्तांची मूर्ती किंवा दत्तांचा फोटो जरी तुम्ही तिथे मागे ठेवला, चौरंगाच्या मागे, तिथे जरी त्याचं त्याची मांडणी केली तरीही चालण्यासारखं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं बघा, हे सगळं करायच्या आधी गणपतीची सुद्धा स्थापना करायची आहे. तिथे गणपतीच्या स्थापनेसाठी तुम्हाला तुम्ही बघा सात दिवस तिथे गणपतीला गणपतीची देवघरातली मूर्ती ठेवण्यापेक्षा एक सुपारी ठेवा आणि सुपारी म्हणून गणपतीची पूजा करा. ते झाल्यानंतर गणपतीच्या नावाने एक विडा आणि आपण हे जो हे जे पारायण करणार आहोत त्याच्या नावाने एक विडा, असे दोन विडे तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर तुमचा एखादं फळ ठेवा, एखादं तुम्ही तुपाच्या दिवा दिवा ठेवा, एका ठिकाणी तुम्ही उदबत्ती धुपासाठी जागा ठेवा आणि त्याच्यासमोर पाटावर तुमची पारायणाची पोथी ठेवा. बस तुमचं जे ग्रंथ वाचनाची जी जी मांडणी आहे ती पूर्णपणे अशा पद्धतीने झाली आहे. व्यवस्थित व्यव फुलं वगैरे वाहा, गंध अक्षता वाहा आणि पारायणाला सुरुवात करा. संकल्प करा आणि पारायणाला सुरुवात करा. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या पारायणाची सुरुवात करायची आहे आणि तुमचं पारायण तुम्हाला पूर्ण करायचं आहे. तर ह्या पद्धतीने जर का तुम्ही पारायण केलं तर नक्कीच ते फलप्राप्तीला येईल. पूजा मांडणी तुम्हाला व्यवस्थित जर झाली तर तुम्हाला पारायण करता वेळेस सुद्धा आनंद वाटेल, खूप छान वाटेल, कारण मांडणी बघून आपल्याला अजून हुरूप येतो आणि आपण जास्ती करून ते जे पारायण आहे ते लवकर व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीने नक्कीच करा. रोज पारायणाला बसण्याआधी गुरु गोमू गोमूत्र घरात शिंपडा, ज्यांनी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कंटाळा, आळस येणार नाही आणि तुमचं पारायण व्यवस्थित पार पडेल. अशा रीतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि पारायणाची सुरुवात करायची आहे. तर मला असं वाटतं की माहिती तुम्हाला संपूर्णपणे मिळाली असेल. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आणि अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत आजची माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि तुम्हाला परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.